राधानगरी तालुक्यात एक आगळं वेगळं आणि मातीच्या मायेनं भरलेलं दृश्य पाहायला मिळालं. चौके इथल्या न्यू इंग्लिश स्कूलमध्ये मोबाईलच्या दुनियेत अडकलेल्या विद्यार्थ्यांना चिखलात खेळवत त्यांच्या बालपणातला ओलसर आनंद परत मिळवून देणारा चिखल महोत्सव दणक्यात साजरा झाला. शिक्षक, विद्यार्थी, गावकरी आणि माजी विद्यार्थ्यांनी मिळून साजरा केलेल्या या उपक्रमात बालहास्य, मातीचा गंध आणि निसर्गाच्या सानिध्यातील आनंद दिसून आलाय. मोबाईल, टीव्ही आणि तंत्रज्ञानाच्या आभासी दुनियेत हरवलेलं बालपण पुन्हा एकदा मातीच्या कुशीत खेळताना दिसलं. चौके इथल्या न्यू इंग्लिश शाळेत शुक्रवारी भरलेल्या चिखल महोत्सवात सारे विद्यार्थी रंगून गेले. खाद्य महोत्सव, नाट्य महोत्सव, चित्रपट महोत्सव आणि पाहिले असतील, पण हा होता मातीच्या मायेचा चिखल महोत्सव. मातीशी नाळ जुळवणारा, मातीच्या स्पर्शातून प्रेम आणि आनंद देणारा हा अनोखा उपक्रम क्रीडा शिक्षक डी आर नलवडे यांच्या कल्पनेतून साकार झालाय. शाळेच्या प्रांगणात विद्यार्थ्यांनी चिखलात लोळत, नाचत, खेळत मातीच्या सहवासात हरवलेलं बालपण पुन्हा जगले. चिखलात रस्सीखेच, फुगडी, फुटबॉल, लंगडी यासारखे पारंपरिक खेळ झाले. संगीताच्या तालावर विद्यार्थ्यांनी चिखलात नृत्य करून सर्वांना भारावून टाकलं. विशेष म्हणजे शिक्षकांनीही विद्यार्थ्यांसोबत चिखलात दंगा करत हा आनंद लुटलाय. शाळेचे मुख्याध्यापक एस एम खडके यांच्या हस्ते महोत्सवाचं उद्घाटन झालं. महोत्सवासाठी मातीमध्ये संसर्ग होऊ नये म्हणून हळद आणि गोमूत्राचा वापर करण्यात आला होता. आज मुलं मोबाईलच्या आहारी जात आहेत, त्यांना पुन्हा मैदानी खेळात आणण्यासाठी आणि मातीशी नातं टिकवण्यासाठीच हा उपक्रम राबवला गेल्याचं मुख्याध्यापक एस एम खडके यांनी सांगितलं.
आजच्या ह्या टी व्ही आणि मोबाईलच्या जगामध्ये मुलं फारच लॅपटॉप, टी व्ही आणि मोबाईलवरती गुंतलेली असतात. मग असं असताना मुलं या गोष्टी सोडून अभ्यासाकडं आणि प्रत्यक्ष मैदानात खेळण्याचं जवळपास विसरूनच गेलेले आहेत. त्यांना या टी व्हीच्या वेडातून, मोबाईलच्या वेडातून बाहेर काढण्यासाठी या आमच्या प्रशालेच्या माध्यमातून असे चिखल महोत्सव यासारखे उपक्रम राबवून या मुलांना लॅपटॉप आणि मोबाईलपेक्षा हे प्रत्यक्ष अनुभव, खेळाचे अनुभव कसे असतात हे दाखवण्यासाठी आज हा चिखल महोत्सव आयोजित केला होता.
गावकरी, माजी विद्यार्थी, महिला आणि लहानांपासून थोरांपर्यंत अनेकांनी या महोत्सवाला हजेरी लावली. उपस्थितांनी विद्यार्थ्यांमधला बदल आणि त्यांच्या चेहऱ्यावरील उत्साह अनुभवला.